आज अमेरिकेमध्ये बुधवार असूनसुद्धा मला वालाची उसळ खायची इच्छा झाली. सकाळीच वाल निवडले होते, सो बनवली ही टेस्टी वालाची उसळ मी. सो सकाळ सकाळ वाल निवडून ठेवले होते उद्यासाठी, तर म्हटलं आज पण बनवूया, मला आज खायची इच्छा झाली. सो आता इंडियामध्ये पण आपण भारतामध्ये पावसाळ्यामध्ये नवीन वाल छान टेस्ट लागते ना, कंटोळी घालून, पडवळ घालून, शेवग्याची शेंग किंवा अजून ढेसे वगैरे घालून, काहीही घालून त्याच्यात टेस्ट लागते. सुरणसुद्धा घातला जातो अगदी, कंटोळी कंटोळी आता पावसाळ्यात येतात. सो मी पण मस्तपैकी कांदा टोमॅटो फोडणीला घातला, जिरा घातलं, हिंग घातलं तेलामध्ये फोडणीसाठी. अगदी साधीशीच पण टेस्टी लागते. ही माझी आजी बनवायची अशी उसळ. आईच्या हातची टेस्ट तर आहे, पण आजीच्या हातची पण टेस्ट मी कधी काळी खाल्ली होती, ती माझ्या अजून लक्षात आहे. सो तशी बनवायचा प्रयत्न करते मी कधी कधी. तुम्हालाही असं वाटतं ना कधी कधी आपली कोणतरी माणूस असतं त्यांनी बनवलेली एक ती टेस्ट असते, ती जिभेवर अशी रेंगाळत राहते, तशी भाजी खावीशी वाटते असं वाटतं ना. तर ह्याच्यामध्ये फोडणीला मग हळद आणि मसाला घातला मी, आगरी मसाला. त्याला थोडंसं फ्राय करून घेतलं मसाल्याला न करपवता तेलामध्येच, आणि मग त्याच्यामध्ये सोललेले वाल घालून घेतले. मस्त मोड आले होते वालांना छान, त्यामुळे मला आज बुधवारी भाजी खायची इच्छा झाली मच्छीच्या ऐवजी. सो फोडणीला दिली, फोडणीला वाल घातले त्याच्यामध्ये फोडणीमध्ये मी, आणि एक 2-3 मिनटं त्याला तसंच परतवून घेतलं. आणि त्याच्यामध्ये मग मी घातलं वांगं, माझ्याकडे होतं जे त्या दिवशी कोलंबीमध्ये पण घातलं होतं ते वांगं आणि टोमॅटो एवढंच घातलं. आणि मग एक 5-1 मिनटं त्याला पुन्हा वाफूनच घेतलं मी. भाजी ना अशी पाणी न घालता थोडी वाफून घेतली ना आधी शिजवताना, तर त्याची टेस्ट ना मसाल्याची मुरते भाजीत आणि भाजी खूप छान लागते. मी म्हणजे माझे बाबा नेहमी असे करतात भाजी, सो मी तशी शिकली त्यांच्यासारखी मोस्टली करायला. मग मीठ घालून घेतलं त्याच्यामध्ये आणि एक 5 मिनटानंतर मग त्याच्यामध्ये पाणी घातलं, वाटण आपण ह्याचं तर ओलं खोबरं तर नाही आहे माझ्याकडे, मग सुकं खोबरं जे आहे फ्राय करून आणि कांदा फ्राय करून जे वाटण बनवते मी तेच ह्याच्यात घालून घेतलं आणि मग पाणी घालून घेतलं. भाजीला मस्त वास सुटला होता आणि या वालाच्या भाजीचा ना एक रस्साचा ना एक वेगळाच फ्लेवर येतो, टेस्ट येते ती रश्श्याला ना, ती खायला ना भाजी भाकरीसोबत किंवा भातासोबत कशासोबतही ना खूप छान लागते. तर पाणी घालून घेतलं मी त्याला, जसं जेवढं तुम्हाला हवं आहे, जास्त पण अगदी रस्सा नाही काढायचा, पण अंगाबरोबर भाजीच्या आणि तुम्हाला हवा तसा थोडासा जाडसर दाटसरच रस्सा मी बनवते. तर तसं घातलं पाणी त्याप्रमाणे आणि एक 10 ते 15 मिनटं पण शिजवायला लागतं, कारण की वाल किती कसे आहेत त्याची क्वालिटी त्याच्यावर डिपेंड करतं. आणि झाली मस्तपैकी भाजी माझी रेडी झाली. सो आज काही नाही, आहो म्हटले बाकी काय नको, भातच बनव म्हणून. सो मस्तपैकी दाटसर भाजीचा रस्सा वांगं पण छान शिजलं होतं, टोमॅटो सगळं असं मुरलं होतं त्याच्यामध्ये रस्स्यामध्ये, त्यामुळे टेस्ट खूप छान आली होती. आणि भातावर मस्त गरमागरम रस्सा वाढून घेतला भाजीचा आणि खाल्लं, खूप छान लागलं, खूप टेस्टी झालं होतं. सो तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. Thank you.